आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
जैवविविधतेने समृद्ध असलेल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात तळकोकणात दोडामार्ग तालुक्यातील तळकट खडपडे कुंभवडे रस्त्यावरती खडपडे येथे शनिवारी सकाळी 11:30च्या सुमारास पट्टेरी वाघाचं दर्शन झालं. या मार्गावरून प्रवास करणारे शिवसेना तालुका प्रमुख गणेश प्रसाद गवस व त्यांच्या टीमला या पट्टेरी वाघाचं दर्शन झालं असून सिंधुदुर्ग जिल्ह्यात विशेषतः दोडामार्ग तालुक्यात पट्टेरी वाघांचं अस्तित्व पुन्हा एकदा अधोरेखित झालं आहे. कोकणातील सह्याद्री पट्ट्यात वाघांचं अस्तित्व कायम असल्यानं येथील जीवसृष्टी समृद्ध असल्याचंही द्योतक आहे. तळ कोकणात बिबटे तर अनेकदा अनेकांच्या नजरेत येत असतात, मात्र आता पट्टेरी वाघच थेट कॅमेराबद्ध झाल्यानं कोकणात पट्टेरी वाघांचं अस्तित्व अधोरेखित झालं आहे. तिलारी राखीव संवर्धन क्षेत्रात सुद्धा पट्टेरी वाघांचं दर्शन होत असल्याचं अनेकांचं म्हणणं आहे. मात्र आता पट्टेरी वाघ कॅमेऱ्यात कैद झाल्यानं व तालुक्यातील नागरिकांनी त्याला प्रत्यक्ष बघितल्यानं सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वन्य प्राण्यांच्या संपत्तीसाठी अत्यंत महत्त्वाची बाब आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.